आईसाहेबांनी हुकूम दिला, पहिला धुणं भिजत घालता म्हणून. नंतर म्हणले तोडतोच तुला, कमरत लातच घालतो म्हणले. परिस्थिती लय वाईट आल्या, पण यातनं आपण वर जाणार आणि करून दाखवणार तुम्हाला. आज वाईट वेळ आहे म्हणून खचून जाऊ नका, कारण वाईट वेळ भोगल्यानंतरच की नाही सुखाचे दिवस भोगायची एक मजाच वेगळी असते.
तू काय सांग मला मला
तर गुड मॉर्निंग भावनांनी, माझ्या बहिणीनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. दोन तीन दिवस झालं, चार पाच दिवस झाले ब्लॉग आपला आलेला नाही, कारण आपल्या मोबाईलचा डिस्प्ले गेला आहे. आणि हा व्हिडिओ पण मी मित्राच्या मोबाईलवरून बनवतोय, कारण लई पण गॅप टाकून चालत नाही, नाही यूट्यूबची मॉनिटायझेशन वाट लागते. तर मित्रांनो, तुमच्या भावाला जर व्हिडिओ नाही वेळेवर आला तर समजून घ्या. सकाळी धुणं भांडी सगळं माझं आवडले. आमच्या राणी सरकार हाय करा, लई दिवस झालं आईसाहेबांना दाखवलं नाही मी. आमच्या आईसाहेब नाश्ता करत बसल्या तिथं आणि माझी कामं सगळी आवरल्यात. अजून आंघोळ करायला नाही, आता पहिला आंघोळ करणार. आपला अजून नंबर काय आलेला नाही पाणी भरायचा, नंबर आल्यावर बघू पाणी भरायचं. परिस्थिती लई वाईट आल्या, पण यातनं आपण वर जाणार आणि करून दाखवणार तुम्हाला. तर माझी आपली जिद्द आहे. देव परीक्षा बघायला आपली ह्या कुठल्या स्तरापर्यंत नेऊन बघायला तुम्ही बघू शकता, कारण आपण व्हिडिओ कसं करत होतो, काय करत होतो मला माहीत आहे. किती झटून झटून मी ब्लॉग करत होतो माझं मला माहिती आहे, कारण आपल्याकडं नेट पण नसते अपलोड करायला. मी दुसऱ्याचं वायफाय घेऊन अपलोड करते, एक्सपोर्ट मारतोय कसं दोन दोन तास एडिटिंग करायचं, दोन तास एक्सपोर्ट मारायचं, नंतर कोणाचं तर वायफाय घ्यायचं, मग अपलोड मारायचा. आणि त्यात पण जो होता नव्हता तेवढा ज्यावर मोबाईलवर करत होतो तो पण मोबाईल फुटला, त्याची पण पट्टी लागल्या मित्रांनो. पण असू दे, आपली जिद्द एवढी आहे की नाही मित्रांनो, करायचं म्हणजे करायचं, संपला विषय. पाणी भरतो, आंघोळ करतो आणि येतो मित्रांनो. दोनच मिनटं थांबा. आमच्या आईसाहेबांची आणि माझी थोडीफार कपडे धुवायचे आहेत मित्रांनो, ते आंघोळ केलो आता मस्तपैकी, एवढी कापडं काढले बघा धुयाचे. त्यात सगळी आईसाहेबांचीच आहेत बरं काय, माझी लय काय नाहीत, लय पिडत्या मला. इथं बसल्या बघा मागं आहे काय, सारखे नुसतं गावात असत्या. मला धावतो काय, माझी नाहीत, माझी एक हे मम्मीचं, हे दोन मम्मीचं, हे तीन मम्मीचं, हे चार मम्मीचं, हे पाच, हे पाच, हे सहा, सगळं मम्मीचं आहे. माझं काय आहे, एक पॅन्ट आणि एक बरबडा, एवढे कापड धुवायचे. पण असू नये मित्रांनो, काय टेन्शन नाही, आपल्याच आईसाहेब आहेत त्यामुळे टेन्शन नसते. आपण चेष्टावारी बोलतोय त्यामुळे लय मनावर घ्यायचं नाही. एवढी कापडं आपली आईसाहेबांची आणि माझी आता भिजत घालणार आहे. विषय काय झाला, पाणी भरायचा नंबर आला नाही आणि पाणी एक थेंब पण नाही घरात. पहिला कापडं काढून घेतलो मस्तपैकी. आता नंबर आला की नाही भिजवणार, पाणी भरत भरत की नाही गरगरीत असणे आंघोळ घालतो. आणि मम्मी वय मन ओके करा सगळं.
होय. ओके.
<laughs> चला तर मित्रांनो, ढीगभर कापड आहेत आपली, ढीगभर सुट्टी नाही. आता कापड दिवस तर पिट्टा पडणार आहे. मनगट मनगट आहेत की नाही भरून येतात पाक कापड. घरातली काम करायची चेष्टा नव्हं, कुणाचं बी काम नव्हं बरं काय घरातली. मी परवा पण एका व्हिडिओमध्ये बोललोय की घरातले बायका ज्या काम करतात त्यांना माझं सल्यूट आहे, ते कोणच करू शकत नाही मित्रांनो. आपण काय वरच्यावरच मी करतोय, त्यामुळे काय विषय नाही. आज वाईट वेळ आहे म्हणून खचून जाऊ नका, कारण वाईट वेळ भोगल्यानंतरच की नाही सुखाचे दिवस भोगायची एक मजाच वेगळी असते. आज आपल्यावर वाईट वेळ आहे, आज माझ्या मी एका वाईट वेळेतून जातोय, पण विषय कसा आहे माहिती आहे काय, एक ना एक दिवस आपण हे दिवस बदलणार आणि बदलणार हे नक्की, त्यात काय वादच नाही मित्रांनो. पण अडचणीत चाललोय म्हणून खचून जायचं नाही. कसं आहे आता तुम्ही बघताच, गेलं वर्ष झालं मी दवाखाना, आई साहेबांचा दवाखाना चालू आहे, मी कामावर नाही दीड वर्ष झालं, दादा एकटाच कामाला जातोय. ह्या सगळ्या अडचणी आपल्या आयुष्यात आहेत, पण त्यातनं लवकर कसं बाहेर पडता येईल, पण त्या दुःखाच्या दिवसात पण कसं आनंदानं समाधान जगता येईल.
जयदीप, तिकडे नाही अजून.
हा झालं बरोबर तुमचं
तू काय करायला? मला मला गाडी जमी हे जसं हे जे काय ते आरोग्य केंद्रावर सोड आणि गाडी संडास कर.
पन्नास. तर काय असं असतंय, आधीमध्ये कोणतरी बोलतात जायला लागतं मित्रांनो, लगे लांबट लावत नाही. चला सुरुवात करूया आपल्या युद्धाला. असे रोजचे काम आपल्या मागं असतात भावना, त्यामुळं कसं आहे ब्लॉग आता तुम्हाला कालच असेल मी ब्लॉग का टाकत नाही, थोडंसं थोडंसं व्हिडिओ बनवतोय, ते पण मित्राचा मोबाईल आणलाय, त्याला पण द्यायला पाहिजे. चला तर मोबाईल लावायचं म्हणजे एक बोंबच आहे. पाण्याचा नंबर आला भावना आपला आता, आणि एवढ्या बारडीवर धुणं कोंबले तरी पण बसणार आता काय पर्याय नाही, पण घालायला तर पाहिजेच, कारण आई साहेबांनी अरे पाणी आई साहेबांनी हुकूम दिला पहिला धुणं भिजत घालता म्हणून, नंतर म्हणले तोडतोच तुला कमरात लातच घालतो म्हणले. त्यामुळं धुणं पहिला भिजत घालतो, कारण लई दिवस झालं, आठ दिवस झालं पावसामुळे धुणं धुतलेलं नाही. कसं झाले कापड वाळणार म्हणताना धुणं भिजवायला नादाला मी लागलोच नाही लई दिवस झालं, पण आज पर्याय नाही, चकचकीत धुणं धुवून टाकणार आहे, चकचकीत सुट्टी नाही आज. आणि धुणं धुताना काय व्हिडिओ करत नाही, कारण तिथं आपला मोबाईल बसत नाही, तुम्हाला माहिती आहे. डायरेक्ट पाणी भरतो, धुणं धुतो आणि येतो सात मिनिटात. धुणं भिजत घालून ठेवून आले आणि काय झाले पाणी भरायला बॅरला पाईप सोडल्या, धुणं तेवढं जरा तेवढं बॅरला भरोस तर धुणं आपलं नरम्यात गरगरीत भिजतं या, नंतर त्यात ठेवलो आणि पाणी तेवढं भरणार आणि मग धुणं धुणार, कारण पाणी अजून बराच वेळ राहते या. त्यामुळे कसं आहे परत पाणी येत नाही, पाच सहा दिवस पाणी येत नाही. म्हणताना म्हणलं आजच पहिला आले तर धुणं धुवून टाकायचं. पाच ऊन पण पडले, पाऊस नाही, तेवढंच सगळे कामं आवरून घ्यायची आज, म्हणजे परत सात आठ दिवस नाही पाणी आलं तरी चालते, तेवढं एकदा भरलं की नाही सगळं, परत नाही भरलं तरी चालते. आई साहेब राणीसारखं इथं बसल्यात. हाय कर मम्मी,
हाय.
कसं आहे म्हणावं सगळीजण, कसं आहे सगळीजण, काळजी घ्या म्हणावं, लवकरच बरी होऊन मी येतो तुम्हाला भेटायला.
हाय, कसे आहात सगळेजण? काळजी घ्या. लवकरच बरी येऊन भेटायला येतो तुम्हाला.
हात खाली कर की काय फुल ठेवलं, फुल घेतलं <laughs> असं करत बसतात. तर मित्रांनो धुणं भिजत घातले, पाणी भरायला लावले, पाणी भरून झाले की धुणं धुतो आणि मग बघूया दुपारचा विषय काय करायचं आणि काय नाही. चला पाणी सगळं भरून झाले नाही, आता धुणं धुणार आहे मस्तपैकी. धुणं काय धुत नाही कारण काल लोकांचा मोबाईल आहे, आधीच दुसऱ्याचा आणला आहे, त्याने त्याच्याने मोबाईलची वाट लागायला नको, त्यामुळे धुणं धुवून घेतो आणि चार दिवशी येतो. तर फायनली माझ्या भावानं आणि बहिणीनं माझं बारडीभर धुणं धुवून झालेलं आहे. मला दाखवतो, एक मिनटं थांबा. एवढी एवढी बारडी भरल्या भावानं, दिसते काय मी, एवढी बारडी एवढी बारडी धुणं धुतले बाबा. फायनल धुवून झालं. अक्षरशः अंगातला घाम आणि घाम निघाला भांड धुणं धुस तर जाऊन पडते वाळत तेवढं घालून येतो, कारण हात आणि हात दुखायला. तर भावानं आणि माझ्या बहिणीनो आपलं दोन्ही बिन सगळं वाळत घालून आले, तिथं मोबाईल ठेवायला येत नाही म्हणताना आपण काही व्हिडिओ केला नाही. आणि जाऊन मस्तपैकी डबा घेऊन आले. आई साहेबांना पहिला जेवायला वाढून घेतो गरगरीत, कारण कसं आहे माहिती आहे काय, हे असलं काही पेज जाऊ नका. हे बघा त्या पोरग्यानं आणले, ते मित्र आले माझं त्यांना आणले. हे असलं काही पेज नसते, शरीराला चांगलं नसते, पहिला सांगावले.
होय होय.
कारण आणि मंचीला परत मी पितोय, मी तसला हात काय लावत नाही. ते पोरगं हाय छान नाही ते.
हा. हाय हाय.
कामावरच तर पिट्टा पडलाय मित्रांनो.
बबली आहे ती बाई तवशी नुसता घर में हमारे.
आणि मस्तपैकी आता पहिला जेवा वाढतो आई साहेबांना. आणि जी आपण आज मेहनत करावली, जे स्ट्रगल करावले, त्याचा सक्सेस एवढा मोठा असणार आहे का नाही मित्रांनो, ते आपला विषय.
होय, मम्मी बोली आई थी नुसतं. क्या मालूम नहीं भाई मुझे, आई थी कल बोली नुसता.
पण फक्त भावाने माझ्या बहिणीनं एवढं सहकार्य तुम्ही जेवढी साथ देताय तेवढं कोण देत नाही आपल्याला, बरं काय. त्यामुळे विषय कसा आहे माहिती आहे काय, विषय पंपावर आपला, पंपावर नाही, विषय खटक्यावर बोट आहे. पंपावर बिंपावर काय म्हणत नाही. मस्तपैकी सात मिनिटात जेवायला वाढतो आहे साहेबांना. मग बघू पुढचं काय करायचं, कारण अजून मला व्हिडिओ पण बनवायचा आहे इंस्टाग्रामचा. आणि मोबाईल आता काल मी आपल्या भावाचा घेतलेला व्हिडिओ करायला, आपल्याकडे मोबाईल नाही तुम्हाला माहिती आहे, मोबाईलची वाट लागली आहे. त्यामुळं मस्तपैकी आवरतो, आई साहेबांना जेवायला देतो आणि मग बघूया पुढचे काय कामं करायचे. चला तर आणि सरकार, ओ मम्मी हाय कर,
हाय.
हाय. आणि मम्मीला जेवायला वाढले मस्तपैकी. आता आईसाहेब जेवायला जरा टावेल देतो. ह्योच ते भाव आहे बघा, त्याचा आपण मोबाईल घेतला व्हिडिओ करायला. आणि आपल्याकडं मोबाईल नाही आहे त्यामुळं, नाहीतर तुम्ही आणि मंचला आयफोन बिफोन घेतला काय व्हिडिओ बघून, तसं काय नाही मित्रांनो. तो आयफोन आपल्या भावाचा आहे, इथं बसला बघा तो. आणि आमच्या राणी सरकार जेवा लागल्यात. आणि मम्मी जेवस तर मी बाकीचा व्हिडिओ एडिट करत बसणार आहे, नंतरचं नंतर बघू काय करायचं ते. चला तर माझ्या भावानो आणि माझ्या बहिणीनो, माझं जीवन झालं, आईसाहेबांचं जीवन झालं. विषय काय झाला माहिती आहे काय, ते ज्या मित्राचा आपण मोबाईल घेतलेला व्हिडिओ करायला की नाही, त्याचा आभार मला मानायचे होतं, पण मी व्हिडिओ केलता यो. आणि एक गोष्ट सांगायची होती, अडचणी किती पण आल्या, आत्ता माझ्या आयुष्यात ज्या अडचणी चालू आहेत तशा अडचणी जर तुमच्या पण आयुष्यात आल्या तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, फक्त आणि फक्त प्रयत्न आणि जिद्द अशी ठेवायची, जिथं आपल्याला पोचायचं आहे तिथं पोचायचं. आणि मी जाणार म्हणजे जाणार आणि मी करून दाखवणार एक दिवस. आणि याची सुरुवात लवकरच होणार आहे मित्रांनो, आणि मी करून दाखवणार आहे. आणि मम्मी आमच्या आईसाहेबांना पण बरं करणार, मोबाईल पण चांगला करणार आणि माझं नाव पण असं करणार की नाही मित्रांनो, की चार चौघात आपण बाहेर पडल्या पडल्या लोकांनी आपलं आपल्याकडे बोट दाखवले पाहिजे. वागायचं तर ह्यासारखं वागायचं आणि जगायचं तर मग ह्याच्यासारखं जगायचं, असं लोकांनी बाहेर गेल्यावर नाव काढली पाहिजे. माघारी पण आपल्याला नाव निघलं पाहिजे, जगायचं तर ह्याच्यासारखं, असं लोकांनी बोलून दाखवले पाहिजे. आपली जिद्द लई मोठी आहे, माझा प्रयत्न आणि स्ट्रगल लई मोठा आहे आणि मी खूप प्रयत्न करतो मित्रांनो. फक्त एवढंच करत जावा, जेवढं तुम्ही व्हिडिओ बघचीला, जेवढी जण बघतायसा तेवढ्या जणांनी प्रत्येकाने एक एक शेअर केला तर खूप होते मित्रांनो. कसं आहे, जेवढीच मेहनत मी दिवसभर घेतोय ते मेहनत तर काय आपल्याला प्रयत्न के मेहनत केल्याशिवाय फळ मिळतच नाही सोडा, त्यात काय वाद नाही. पण तुम्ही जेवढी साथ देताय तेवढी खूप आहे आपल्यासाठी. म्हणूनच सांगतो मित्रांनो, जास्त काही व्हिडिओ आपण करू शकत नाही कारण मोबाईल आपण लोकांचा घेतला. आणि म्हणूनच सांगतो, जाता जाता तुमच्या भावाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच आपल्या मोबाईलबरोबर. काळजी घ्या.